सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कृष्णा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ, कोयना धरणातून एक हजार पन्नास क्युसेक विसर्ग सुरू. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात आज दिवसभर पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाई पात्राबाहेर पडली आहे. त्यामुळे आज मंगळवारी दुपारी तीन पासून संध्याकाळपर्यंत आमणापूर येथे पाणी पातळीत सुमारे एक फुटाची वाढ झाली आहे. तर आमणापूर स्मशानभूमी अजूनही पाण्याखाली आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी अठ्ठावीस पॉईंट चार वरून आज सायंकाळी अठ्ठावीस पॉईंट आठ फुटांवर आली आहे. नागठाणे येथील बंधारा सोमवारी पहाटे तीन वाजल्यापासून पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. औदुंबर येथील दत्त मंदिरात पुन्हा पाणी पसरू लागले आहे. तर बुर्ली, आमणापूर, धनगाव, भिलवडी परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्येही पाणी शिरले आहे. आज मंगळवारी दुपारनंतर आमणापूर येथील पाणी पातळीत एक फुटांची वाढ पाहायला मिळाली. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. गुरुवारपासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. धरणातील पाणीसाठा सहासष्ट पॉईंट सतरा टीएमसी म्हणजेच बासष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांवर पोहोचला आहे. आज दिवसभरात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार बॅटिंग केली. गेल्या नऊ तासात महाबळेश्वर येथे अठ्ठावन्न मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. आतापर्यंत महाबळेश्वरला दोन हजार सातशे दोन मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर नवजाला गेले नऊ तासात सदतीस मिलीमीटर पाऊस पडला. तर यावर्षी आतापर्यंत नवजाला सर्वाधिक तीन हजार दोनशे पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला गेले नऊ तासात एकसष्ट आणि आतापर्यंत दोन हजार सातशे त्र्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर कोयना धरणात आवक एकोणपन्नास हजार चारशे बावन्न क्युसेक वेगाने पाणी येत आहे. त्यामुळे आवक वाढल्याने आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाचे एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक्स इतका विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. सध्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. रविवारी दुपारी दोन वाजल्यापासून अलमट्टी धरणाचा विसर्ग एक लाख पन्नास हजार क्युसेक्स पर्यंत वाढवला असून तो दोन लाख क्युसेक पर्यंत वाढवण्याची मागणी आहे.